मित्रांनो, असं होतंय की बैलगाड्याचा जर इतिहास पाहिला तर एखादा बैल पळत असताना त्याच्या नावावर मैदान होतंय. बैलही तसाच आहे, अं, नावावर करावा असाच बैल आहे. तमाम महाराष्ट्राचा आवडीचा बैल सोन्या पन्नास पन्नास ह्याच्या नावावर मैदान होते, बैलाच्या नावावर मैदान होते, म्हणून विशेष अ, अ, गोष्ट आहे. अनेक अ, न- राजकीय नेत्यांच्या वाढदिवसाला मैदान होतात, पारंपरिक होतात, पण बैलाच्या नावावर तोही पळणारा बैल, महाराष्ट्राचा लाडका बैलाच्या नावावर पहिल्यांदा होते मैदान. तर कसं कशी एक संकल्पना रुजली वगैरे हे विचारूया. माझ्यासोबत आहेत राहुल गोरे. का ठरलं की बैलाच्या नावावर मैदान घेता आपण ती सोन्याच्या?
सोन्या बैलच नाही तर तो अखंड महाराष्ट्राचा देव आहे आमच्यासाठी सगळ्यांसाठी आणि अख्ख्या महाराष्ट्रासाठी.
हम्म. हम्म.
आणि सोन्याचे मालक अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा भारत आपला देश आहे.
हम्म.
आणि ज्या बैलानं साता समुद्र पार आपलं नाव केलं आणि आत्ताच बैलानं रिटायरमेंट घेतली मध्ये, त्यावेळेस आपण ठरवलं की या बैलाच्या रिटायरमेंटनंतर महाराष्ट्रातलं पहिलं बैलाच्या नावाचं मैदान आपण घ्यायचं.
हम्म. हम्म. वा.
कारण की जयेश पाटील दादांना आपण जोकर दिलेला आणि त्याच्यामुळं त्यांची संमत असल्यामुळं आपण ठरवलं की आपण सोन्याच्या नावानं मैदान घ्यायचं आणि एक वेगळी दिशा द्यायची महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्राला.
हम्म. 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 सुरुवात तर केलेलं आहे तुम्ही की बैलाच्या नावावर इथून पुढे एक चांगला उपक्रम होईल, कुणाच्या नेत्याच्यावरून जो स्थानिक बैल आहे तिथला त्याच्या नावावर मैदान झाले आणि जर अं, जर बैलाच्या नावावर मैदान घेतली तरी आपण म्हणू की बैलगाडी परंपरेला आपण एक मानाचा मुजरा करतोय असं झालं. काय असणार आहे विशेष म्हणजे अजून मैदानात वगैरे? सोन्या तर आहेच, अजून काय विषय असणार आहे?
विशेष आकर्षण म्हणजे महाराष्ट्राला सगळ्यात कमी प्रवेश फीचं मैदान आपण घेतलं आहे. म्हणजे अ, शेतकऱ्यांसाठी आणि माझे शेतकरी बांधव आहेत त्या सगळ्यांसाठी आमची जी बिदालगावची आणि दहिवडी गावची जी कमिटी आहे त्यांनी निर्णय घेतला की जास्तीत जास्त बैलगाडी सर्वसामान्य शेतकऱ्यांनी या बैलगाडीच्या स्पर्धेमध्ये सहभाग घेता यावा म्हणून आपण पाचशे रुपये फक्त प्रवेश फी ठेवली आणि त्याचं फिटनेस सर्टिफिकेट असेल ते सुद्धा आपण देणार आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि एक आकर्षक ट्रॉफीसुद्धा आपण त्या मैदानासाठी बनवली, जो गट पास होईल त्याला आकर्षक ट्रॉफीसुद्धा आपण देणार आहे त्या मैदानाला.
हम्म. ट्रॉफीपेक्षा मी म्हणेन एक अ, प्रेक्षकांसाठी एक पर्वणी तुम्ही ठेवली, म्हणजे सोन्या तर बघू शकताय, पण अजून एक ज्या जोडी जोडीनं पुसेगावचं जे नामांकित मैदान आहे ते मैदान पटकावलं, अशी दोन महाराष्ट्रातील या स- सर्वात आवडीचे बैल एकत्र आणताय.
हो, शंभर टक्के त्या मैदानाला सोन्या आणि बकासूरचा एक तुफानी फेरा होणार आहे आणि त्याचं नियोजन अ, बरेच दिवसापूर्वी झालेलं आहे.
हम्म. हम्म.
आता सोन्याची तब्येत पण चांगली आहे, म्हणजे तुम्ही आता बघितलं संडे भाऊ की तो पाय बी उचलाचा बंद झाला आहे आणि बैल आता सत्तर ऐंशी टक्के कवर झाला आहे बैल.
हम्म, हम्म.
त्यामुळं डॉक्टरांनी सांगितलं की त्याचा फेरा काढा.
हम्म.
मग डॉक्टरांनी सांगितलं की अ, फेरा काढा म्हटल्यानंतर मुंबईचे डॉक्टर आहेत, नंतर अ, कराडचे बल्लाळ डॉक्टर आहेत, त्यांनी सांगितले की बैलाला एक अ, फेरा द्या.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर अ, राजू पाटील त्यांच्याशी पण बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की बैलाला एक फेरा पाहिजे. मग फेराचं नियोजन झालं की आम्ही सांगितलं की मोहिल शेठ असतील, अ, नंतर रणजित अ, बनसोडे सर आहेत, वैभव दादा आहेत, त्यांना कॉल केला की असं असं नियोजन आहे, सोन्याच्या नावचं मैदान आणि अ, सोन्याचा आणि बकासूरचा फेरा टाकायचा.
हम्म.
ते म्हणले आम्ही बैल कधी पण तुम्ही फोन करा, काय रात्री आम्ही बैल घेऊन येऊ.
हम्म.
म्हणजे मोहिलचे जे मामा आहेत त्यांच्याशी बोलणं झालं.
हम्म. हम्म.
मोहिलचे मामा म्हणले की तो बैल शेवटी गुरु शिष्य जोडी अख्ख्या महाराष्ट्राला वेड लागले की ती जोडी कधी पाहणार, ती जोडी कधी पुन्हा एकदा एकत्र येणार त्या जोट्यामध्ये.
हम्म. हम्म.
त्याची संकल्पना राबवून आणि एक औचित्य साधून आपण त्या जोडीचा आपण त्या ठिकाणी फेरा टाकणार आहेत.
वा, एकत्र येणंच ही खूप मोठी पर्वणी असणार. आत्ताच सोन्याची निवृत्ती झाली, निवृत्तीनंतर एक प्रेक्षकांच्या इच्छेखातीर ही दोन बैल एकत्र येतील आणि एक पर्वणी आहे. तुम्ही या कधी पण, ही कधी होणार आहे तारीख सांगा.
सत्तावीस तारखेला शनिवारी सोन्या पन्नास पन्नास केसरीच्या मैदानात हा तुफानी फेरा तुम्हाला बघायला मिळेल.
हम्म. हम्म.
सुनील मोरे पण त्याची माहिती पूर्ण देतीलच मैदान सकाळ सकाळी.
हम्म.
विकास सर आहेत, रणजित बनसोडे सर आहेत, ही सगळी आणि अखिल भारतीय संघटनेचे आपले जे सचिव आहेत आपले विलास पैलवान ते सुद्धा या मैदानात असणार आहेत.
हम्म.
त्यामुळं हे सगळे सांगतील त्या टायमिंगला जे शेठ ही सगळ्याची चर्चा करून मोहिल शेठ, वैभव दादा आणि रणजित सर हे ठरवतील किती वाजता फेरा टाकायचा.
हम्म. हम्म.
पण फेरा हा शंभर टक्के मैदानात पार पडणार आहेत. आज या ठिकाणी आपले बैलगाडी संघटनेचे माण तालुक्याचे अध्यक्ष पण आलेत अनिकेत भैया, त्यांनी आणि अबिदाल ग्राम ग्रामस्थांनी, दहिवडी ग्रामस्थांनी, म्हणजे कॉकटेल फॅन्स क्लब आमचं मुळी गोष्टीचं, त्या सगळ्यांनी मिळून हे आयोजन केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि थोडक्यात ही स्पर्धा महाराष्ट्रानं सगळ्यांनी एकत्रित भरवली स्पर्धा आहे.
हम्म. वा
या स म्हणजे मैदानचं एकटं कोण आयोजक नाही, म्हणजे ना मी आहे ना कोण आहे, सगळे आपण सर्वसामान्य शेतकरी ही ह्या मैदानाचं आयोजक आणि या सगळ्यांचं हे मैदान आहे.
वा वा.
त्यामुळं सर्व प्रेक्षकांना आणि बैलगाडी शौकीनांना मालकांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करून घ्या. आपण पाचशे गाड्यांची नोंद अगोदर करून घेणार आहे फक्त, आणि लॉट्स त्यानंतर आपण काढणार आहे नोंद झाले झाले लगेच पूर्ण.
हम्म. बर, आता अध्यक्षांचा उल्लेख केला, मैदान वेगळं भरतंय, बैलाच्या नाव होतंय, त्यांनी सांगितलं एक वेगळ्या प्रकारचं. सगळ्यात क- कमी प्रवेश फी म्हणजे काय, कशी प्र, कमी प्रवेश फी?
आपल्या ब अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आपले काय एक टक्का बक्षिसाच्या प्रथम बक्षिसाच्या एक टक्का प्रवेश फी आणि शेवटचं बक्षीस त्या तुलनेतच पाहिजे, म्हणजे सत्तर हजार असेल तर शेवटचं सात.
हम्म.
तर त्या सगळ्या क्रायटेरियात हे मैदान बसत असून आपण त्यांची एक टक्का आहे, पण त्यांनी एक टक्क्यापेक्षाही कमी प्रवेश फी घेऊन अर्धा टक्क्याच्या आसपास घेऊन त्यांनी ते केलेलं आहे मैदान.
बरं मित्रांनो, तुम्ही बघू शकता बैल तर बघू शकता सोन्या. आता मैदान कुठं होते आणि मैदानाची कशी आहे, म्हणजे धावपट्टी कशी आहे त्याच्याविषयी आपण बघूया. पण सत्तावीस तारीख सांगितले तुम्हाला, सोन्या आणि बकासूर दिसेल नक्की, त्यांनी सांगितलेलं आहे. तर जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहा. आता मैदान कसं भरणार आहे आणि कुठं भरणार आहे हे बघूया, चला. तर ज्या ठिकाणी सोन्या पन्नास पन्नास ह्या बैलाचे नाव मैदान होणार त्या मैदानात आलोय आपण. मैदानाचं नक्की लोकेशन कुठं आहे?
दहिवडीमध्ये आहे. दहिवडीपासून दोन किलोमीटर अंतर मुळीक वस्ती आहे.
हम्म.
त्या वरद मंगल कार्याच्या समोरच मैदान आहे, रस्त्याच्या लगतच आहे, पा पाचशे मीटर आत आहे त्यातून तिथून.
बर. हम्म. किती फूट लांबी आहे साधारण फाटीची लांबी रुंदी?
जो नऊशे चाळीस फूट पल्ला आहे आणि आता आता अंतर चौदा फुटाचा आहे. अशी टोटल फाटी सोळा फुटाची आहे.
हम्म. हम्म.
बर, आता जे बैलगाडी मालक आहेत त्यांच्या दृष्टीनं काय काय प्रश्न, अ, प्रवेश फी कशी होणार आहे ऑनलाईन किंवा त्या दिवशी कशा पद्धतीनं नियोजन आहे?
नाही, आपण सगळी जी नोंद आहे ती ऑनलाईन घेणार आहे आणि प्रथम पाचशे गाड्याचं आपण नोंद करून घेणार आहे. जवळपास दोनशे गाड्यांची नोंद पूर्ण झालेली आहे आणि तीनशे गाड्यांची नोंद अजून बाकी आहे.
हम्म.
ते आपण झाली की आपण डायरेक्ट ऑनलाईनच गट काढणार आहे. मग नंतर नाही नाही मैदान दिवशी नोंद नाही घेणार आपण, कारण की आपण लिमिटेडच नोंद घेणार आहे, पाचशेच गाड्यांची नोंद घेणार.
मैदाना दिवशी होणार का नोंद? हम्म.
त्यामुळं आयोजक म्हणजे विनंती आहे आपल्या बैलगाडी मालकांना की जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करून घ्या आणि आपला सहभाग नोंदवा या मैदानामध्ये.
हम्म. हम्म. कधीपर्यंत ऑनलाईन राहणार आहे नोंदणी ती सांगा.
सव्वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपली नोंद आहे.
हम्म.
त्यानंतर आपण काय नोंद वगैरे काय घेणार नाही, कारण की आता जवळपास दोनशे गाड्या नोंद झाल्या, अजून फक्त तीनशे गाड्यांची नोंद बाकी आहे.
हां. हम्म.
त्या झालं की आपण गटच काढून घेणार आहे. म्हणजे अखिल भारतीय संघटना अध्यक्ष पण आहेत आणि विकास सर, सुनील मोरे जे आहेत आणि रणजित सर आणि विलास पैलवान आहेत, हे सगळे एकत्र येऊन आपण गटच काढून घेणार.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस आपली गाडीची नोंद झाली की आपण पाचशे गाडी नोंद झाली की चालूच करणार आहे म्हणजे गट काढायला.
हम्म. हां. बरं, आता हे अ, झालं म्हणजे कशा पद्धतीने लॉट्स गट्स असतील, निकाल कसा ठरवलाय?
जो बैलाचा पार्ट पुढं असेल त्याच्यावर निकाल आहे आणि एक पाय जर लॉबीच्या पलीकडे गेला म्हणजे दुसऱ्या फाटीमध्ये गेला तर ती गाडी बाद असेल, परंतु गाडी जर लॉबी टच झाली म्हणजे फक्त गाडी त्या तासामध्ये गेली तर त्या गाडीला निकाल आहे.
हम्म. हम्म. बरं, आता बैलगाडी मालकांच्या दृष्टीनं आत्ता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर कसं ठरवलंय की समजा मैदानाच्या अगोदर पाऊस आला की ऑनलाईन आपण घेतोय नोंद आणि जर अ, नाव नाव नोंदणी झाली आणि समजा पाऊस चालू झाला तर कसं तुम्ही करणार आहे काय ते विषय?
हां, नाही, या ठिकाणी पावसाचं प्रमाण तो आमच्याकडे कमी आहे, म्हणजे माण तालुका थोडा आमचा दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो.
हम्म.
तुम्ही आता या ठिकाणी तुम्हाला दाखवतो पण मी बघा, म्हणजे आता सगळीकडे पाऊस चालू आहे, पण बघा तुम्ही बघा या माती बघा मैदानची बघा, म्हणजे एवढं सगळीकडे सगळीकडे पाऊस चालू आहे, पण माती आपल्याकडे अजून सुद्धा म्हणजे पावसाचं जरी प्रा असलं तरी या मैदानाला पावसाची काहीच अडचण नाही.
हम्म. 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 नाही, आपण झालं तर म्हणूया, म्हणजे तसा अडथळा येऊ नये, बैलगाडी शौकीनांची इच्छा आहे आणि तसा प्रदेश नाही आहे, हा दुष्काळग्रस्त प्रदेश आहे, पण झालं तर म्हणजे समजा ऑनलाईन तर ती ब- प्रवेश फी माघार देणार कशा पद्धतीने करणार?
हो, माघार अखिल भारतीय संघटना त्यावर निर्णय घेणार. म्हणजे हे मैदानच सगळ्या शेतकऱ्यांचा आणि सगळ्यांनी एकत्र आहे.
हम्म.
मी एकटा आयोजक ना, आपण सगळे आयोजक आहे.
हम्म.
जे काही अखिल भारतीय संघटना जो निर्णय घेईल त्याच्यावर आपण ठाम असूया.
हम्म. आणि मैदाना दिवशी पाऊस झाला अचानक तर कसं काय?
पाऊस जर झाला तर त्या ज्या परिस्थितीनुसार आपण मैदानाचं काय करायचं ते ठरवण्यात येईल.
हम्म.
कारण आताच आपण असा हे नाही, पण बैल मालकांचा कुठलाही नुकसान होणार नाही या पद्धतीचा आम्ही शंभर टक्के पूर्णपणे निर्णय घेणार.
हम्म. बरं, आता हे सगळं मैदान बघू शकता तुम्ही, जवळनं बघू शकता की फाटीची लांबी लांबी किती आहे
ला लांबी नऊशे चाळीस आहे, रुंदी आतल्या आत चौदा आहे आणि बाहेर सोळा फूट आहे.
आणि रुंदी रुंदी
तासातल्या तासात मस्त हे तास ते तास सोळा फूट आहे, आतल्या चौदा फूट अंतर आहे पळायला बैलांसाठी.
हम्म. बरं.
मगाशी प्रवेश फी बी डिस्कस केली, पण प- प्रवेश फी बी सांगा ऑनलाईन किती असणार आहे काय?
प्रवेश फी ऑनलाईन पाचशे रुपये राहणार आहे आपली आणि प्रवेश अ, हा सोळा तारखेला संध्या संध्या सॉरी सव्वीस सव्वीस तारखेला संध्याकाळपर्यंत राहणार आहे.
हम्म. सव्वीस मित्रांनो, तर अशा पद्धतीनं मैदान होतंय बैलाच्या नावावर, सोन्याच्या नावावर होतंय मैदान होतंय सत्तावीस तारखेला, पण अ, त्याची नाव नोंदणी राहणार आहे सव्वीस ता तारखेला सहा वाजेपर्यंत. तर अ, या पूर्ण संधीचा लाभ घ्यावा, बैलगाड्यांनी नोंदणी करावी आणि ऑनलाईन नोंदणी करावी. नंबर अ, कुठले असणार ऑनलाईन नोंदणीसाठी?
अ, आपण हँडलवरती नंबर दिलेले आहेत अ, तिघांचे आणि त्याच्यावरती नोंद चालू आहे.
हां हां
ऑलरेडी आपली दोनशे झालेली आहे आणि तीनशे नोंद झाली की पाचशेच आपण घेणार आहे, पाचशेच्या पुढे गाडीच घेणार नाही आपण.
हां हां हां
आणि दुसरी गोष्ट, फिटनेस सर्टिफिकेट जे आहे ते आपण स्वतः म्हणजे कमिटी जी आहे ती कमिटी फुकट द्या म्हणजे हे करणार आहे. ते बैल मालकाकडून काय चार्जेस नाही घेणार, त्याचे जे काय चार्जेस असतील गव्हर्नमेंटचे ते बैल मा- हे कमिटी भरणार आहे.
फ्री घेणार आपण. हम्म. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे मैदान होते, त्यांनी लोकेशनही सांगितले आहे. आणि आसपास जर थोडे अपघाताच्या दृष्टीनं काय बाकी म्हणजे आहे का काय अडथळा, विहीर काय?
नाही, विहीर विहीर वगैरे वगैरे असं काही इथं काय नाला वगैरे काही नाही की जेणेकरून गाडी जर एखाद्याची बाहेर गेली तर तसा काय प्रॉब्लेम होणार नाही.
या अगोदर दोन मैदान झाले
हम्म.
आणि इजा कुठल्याही पद्धतीनं बैलाला होईल असं काय नाही. पुढं पण जरी पळून गेला तर तुम्ही बघू शकता एक हजार फूट तरी पुढं, अ, हजार फूट दोन हजार फूट तुम्हाला पुढे हे आहे तेव्हा जे डबल
जेवढा पल्ला आहे त्याच्यापेक्षा जास्त पुढं मोकळी जागा आहे आपल्याला थांबायला गाड्या.
हम्म. हम्म.
त्यामुळे काय अडचण तर येणार नाही अशी काही.
आणि याच्या अगोदर दोन मैदान याच्या अगोदर या मैदानात दोन मैदान झालेत
आणि सर्व
हम्म.
आणि विकास सर आणि सुनील मोरेंनी या ठिकाणी ते समालोचन केलं होतं आणि त्या दोन्ही मैदानाचा फायनल आपण साडेपाच वाजता घेतला आहे. म्हणजे संघटना होती त्यावेळेस एवढी सक्रिय नसताना त्यावेळेस पण आपण त्यावेळेस हे केलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे विलास पैलवानांना पण माहीत आहे, त्यांच्या आपण मार्गदर्शनाखाली काम करते संघटना माण तालुक्यामध्ये.
हम्म. हम्म.
म्हणजे याच्या अगोदर दोन फायनल आपण या मैदानावरती घेतलेले आहेत आता या लेटेस्ट तीन महिन्यामध्ये.
हम्म. बर बर
त्यामुळं मैदान हे शंभर टक्के होणार. आणि महत्त्वाचं म्हणजे पारदर्शकता जी असते का नाही ते आम्ही एक महाराष्ट्राला दाखवून देऊ की बाबा एक वेगळी ओळख आमच्या मैदानात तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
खालीसुद्धा आपण तीन हे आहेत, झेंडा पण तीन आहेत, धनाडे बाप्पा आहेत, नंतर आपले सलीम मुलान आहेत आणि आपला सोमनाथ जगदा आहेत.
हम्म. हम्म.
हे तिघं खाली झेंडा पण चालू आहेत आणि विथ आमची जवळपास शंभर दीडशे मुलांची टीम त्या ठिकाणी शंभर टक्के तुम्हाला पाहायला मिळेल.
बर बर तर अशा पद्धतीने त्यांनी खात्री दिलेली आहे, पारदर्शक मैदान आम्ही करणार आहोत आणि ते करत करतीलही. तर अशा पद्धतीनं जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी यावं. काय म्हणताय तुम्ही आता आता?
संध्याकाळी साडेसहाला आपण सव्वीस तारखेला लॉट काढणार आहे आणि सकाळी आठ वाजता पहिला गट पाहणार आहे आपला.
हम्म. हम्म. बरं, चला, ही महत्त्वपूर्ण अपडेट दिलेलं आहे. तर या आणि या मैदानात आस्वाद घ्या. सत्तावीस तारखेला तुम्हाला नक्की दिसेल सोन्या आणि बकासूर जोडी दिसेल. त्याच्याबरोबर जे नवीन चेहरे आहेत काय काय, जे आदत वासरं जे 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 होऊ इच्छितात सोन्या बकासूर, तेही तुम्हाला इथं पळताना दिसतील. सत्तावीस तारखेला भेटूया. धन्यवाद.